कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता एकदम झटपट असे आप्पे कसे बनवायचे ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. यासाठी इथे मी रवा घेतलेला आहे दोन वाटी आणि रवा घेताना कच्चाच घ्यायचा आहे आपणाला, मग तो जाडसर असला तरी काही हरकत नाही, कोणत्याही प्रकारचा रवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये एक वाटी दही घातलेला आहे आणि एक वाटी भरून मी पाणी घातले. तर हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. मिश्रण जरासं घट्ट वाटतंय त्यामुळे अजून अर्धी वाटी पाणी इथे मी वापरलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पण पातळ बनवायचं नाही. रवा जाडसर असल्यामुळे इथे मी थोडासा बारीक करून घेते. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये रवा थोडं थोडंसं मिश्रण घालून बारीक असा वाटून घ्यायचा आहे आणि यामुळे आप्पे एकदम मऊ पण होतात, त्यामुळे मिक्सरमध्ये असा रवा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने वाटण बनवलेलं आहे. सगळा रवा बारीक वाटून घेतल्यानंतर एक पाच मिनिटाकरता हे असंच झाकून ठेवायचे, म्हणजे छान असा रवा भिजतो. रवा भिजतोय तोपर्यंत तडका बनवून घ्यायचा आहे. यासाठी तडक्याच्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे, म्हणजे तडका छान असा बसतो. तेल तापल्यानंतर एक चमचाभर मोहरी घालायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले, हिरवी मिरची आणि मिरची बघा एकदम अशी लांब लांब आकारामध्ये मी कट करून घेतली, म्हणजे व्यवस्थित अगदी सहज ती काढता येईल. भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. सगळ्यात शेवटी मी घातलेला आहे हिंग. व्यवस्थित चांगलं हे सगळं तडतडून दिलेलं आहे आणि आता असा गरम गरम तडका ना हे जे मिश्रण आहे यावरती घालायचं आहे आणि व्यवस्थित चांगला रवा पण पाच मिनिटांमध्ये भिजून चांगला फुललेला आहे. मिक्स करून घ्यायचं हे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्ये एक चिरलेला कांदा घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तरच घाला किंवा तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. कांदा घातल्यामुळे मस्त चव लागते आणि अर्धा चमचा इथे मी खाण्याचा सोडा वापरते. सोडा घातल्यामुळे आप्पे एकदम छान फुगतात पण आणि जाळीदार होतात, त्यामुळे इनो किंवा खाण्याचा सोडा दोन्हीपैकी काही पण तुम्ही वापरू शकता. पुन्हा एकदा हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे फेटून घ्यायचे. तोपर्यंत गॅसवरती एका साईडला आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी व्यवस्थित आप्पे निघावेत, खाली चिटकू नयेत यासाठी साईडने असं थोडंसं तेल सोडायचं. यामध्ये सुरुवातीला थोडंसं जरा जास्त तेल सोडावं लागतं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि आप्पे पात्रसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि खरंच खूप टेस्टी होतात आप्पे. जर कधी असं डाळ तांदूळ वगैरे भिजवलेलं नसेल तर असे इन्स्टंट आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता. यावरती झाकण ठेवायचं आहे एक दोन तीन मिनटाकरता. आप्पे किती छान फुगलेत बघा. वरून अजून थोडंसं तेलाची धार सोडायची, म्हणजे खाली न चिकटता अगदी व्यवस्थित पलटी होतात. आणि पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवते. मस्त असे खालच्या साईडने बघा खरपूस कलर येईपर्यंत भाजून झालेत. पलटी करून दुसऱ्या बाजूने पण आपल्याला भाजून घ्यायचे. पुन्हा एकदा यावरती मी झाकण ठेवते आणि मंद आचेवरती पाच मिनटं ठेवायचेत. पाच मिनिटानंतर बघा मस्त असे गरमागरम आपले आप्पे तयार झालेले आहेत. वरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून मऊ असे झालेत. किती छान जाळी पण सुटले याला. असे नुसते जरी खाल्ले तरीही टेस्टी लागतात, पण त्यासोबत खाण्यासाठी मी टोमॅटोची चटणी बनवली. मग तुम्ही टोमॅटोची चटणी, सॉस किंवा खोबऱ्याची चटणी कशाबरोबर पण तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.